घरातील देवघरात ह्या दोन वस्तू कधीही रिकाम्या ठेवू नयेत. नंबर 1, आपल्या घरातील मंदिरात ह्या दोन पात्रांना कधीही खाली ठेवू नये. पहिले शंख आणि दुसरे कलश यांना कधीही खाली ठेवू नये. जेवढे होईल तेवढे यांना भरून ठेवावे. हे रिद्धी सिद्धी देतात आणि भरलेला कलश घरातील नकारात्मक शक्तीचे हरण करतो. आपण आपल्या घरामध्ये शंख जरूर ठेवावेत. ज्यांच्या घरात शंख घंटा दोन्हीही ध्वनिनाद होतो त्या घरात माता लक्ष्मी वास करते. आपल्या घरामध्ये सकाळी आणि सायंकाळी घंटी वाजवावी. सकाळी ही शंख वाजवतात आणि सायंकाळीही शंख वाजवावा. जिथपर्यंत घंटा आणि शंखाचा आवाज जातो तेवढ्या जागेतील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. नंबर 2, आपल्या घरातील जो शंख आहे तो जलाने भरून ठेवावा. खाली शंख दरिद्रतेचा प्रतीक मानले जाते, त्यामुळे शंखाला जलाने सदैव भरून ठेवले पाहिजे. नंबर 3, आणि जे जलपात्र आहेत, तांब्याचा लोटा आहेत, जो ही आपण ठेवला असेल त्यालाही सदैव जलाने भरून ठेवावे आणि रोज ताजे जल भरावे. ताजे जल मिळाले नाही तर थोडेसे गंगाजल आणि तुळशीपत्र टाकून भरून ठेवावेत. आपल्या देवघरात दररोज ताजे जलाचे पात्र भरून ठेवावेत आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ते जल घरात शिंपडून द्यावे किंवा प्रसादाच्या रूपाने आपण आपल्या उपयोगात घेऊ शकता. शास्त्र सांगते की घडा किंवा कलश तांब्याचा किंवा जोही आपल्याकडे असेल तो आपण जलाने भरून आपल्या देवघरात देवतांच्या उजव्या हाताने ठेवले पाहिजे. हे काम आपल्याला आपल्या देवघरातील कलश खाली ठेवायचा नाही आहेत. नंबर 4, शंख काही लोक उलटे ठेवतात किंवा बिना पाण्याचे ठेवतात. शास्त्र सांगते की ओंकार शब्दाचा उच्चार करून शंखामध्ये पाणी भरावे आणि तुळशीपत्र ठेवावे आणि एखाद्या आसनावर शंखाला पाणी भरून देवतांच्या उजव्या हाताने ठेवावेत आणि त्यानंतर आपण आपल्या घरात आरती करतो आणि मग नंतर शंखाचे जल आरतीला फिरवून दुसऱ्या दिवशी सकाळी ते शंखजल पूर्ण घरात शिंपडून द्यावे. शास्त्र सांगते की ज्यांच्या घरात 3 जल शिंपडले जाते, एक शिवलिंगाचे जल, शालिग्रामला स्नान केलेले जल किंवा शंखाचे जल, हे 3 जल ज्या घरात शिंपडले जाते तिथे कधीही पाप प्रवेश करत नाही, तिथे कधी यमराजचे दूत प्रवेश करत नाही. त्यामुळे म्हटले जाते की जे लोक शंखाचे जल पूर्ण घरात शिंपडतात ते लोक ब्रह्महत्याच्या पातकातून दूर होतात. शंखाचे जल पिणारे 7 वेळेस गंगाजल पिण्याचे फळ प्राप्त.
प्राप्त होते. इतकी महती कृपा आहेत शंख जलाचे आणि कुंभ जलाचे. त्यामुळे आपल्या घरातील मंदिरात ह्या दोन वस्तू भरून ठेवाव्यात. पहिला शंख आणि दुसरे कलश किंवा तांब्याचा लोटा भरलेला नित्य असायला पाहिजे. नंबर 5, पूजेमध्ये का गरजेचं आहेत शंख? प्राचीन काळापासून ऋषीमुनी आपल्या पूजेमध्ये शंखाचा वापर करतात. शुभ कार्याच्या सुरुवातीला शंख नाद केल्याने वातावरणात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, ज्यामुळे शुभ कार्य निर्विघ्नपणे पार पडते. समुद्र मंथनावेळी जेव्हा शंख समुद्रातून बाहेर आला त्यावेळी देवी लक्ष्मीची देखील उत्पत्ती झाली. त्यामुळे शंखाला देवी लक्ष्मीचा भाऊ मानले जाते. मान्यतेनुसार ज्या घरामध्ये शंख असतो तिथे सदैव देवी लक्ष्मी वास करतात. शंखाचे दोन प्रकार. शंख विविध प्रकारचे असतात, त्यातील दोन महत्त्वाचे आहेत. दक्षिणवर्ती आणि वामवर्ती असे शंखाचे दोन प्रकार आहेत. यातील दक्षिणवर्ती शंख वाजवता येत नाही, कारण याचे मुख म्हणजेच तोंड बंद असते. तसेच वामवर्ती शंख डाव्या बाजूने उघडा असतो, त्यामुळे हा वाजवता येतो. शंखनाद केल्याने वातावरणातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. शंख वाजवण्याचे आणि ऐकल्याचे वैज्ञानिक फायदे. शंख दररोज वाजवल्याने आणि ऐकल्याने आरोग्य संबंधित अनेक फायदे मिळतात. यामुळे हृदयरोग देखील टळू शकतो. तसेच दमा, खोकला असे अनेक आजार देखील बरे होतात. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका.